नमस्कार मंडळी, आज इथे आपण आणखीन एक वाळवणाचा पदार्थ बघणार आहे, तो म्हणजे साबुदाणा चकली. एक किलो साबुदाणा चकलीच्या परफेक्ट प्रमाणात आपण ही आज चकली बनवणार आहोत. ही चवीला अप्रतिम लागते, दुप्पट तिप्पट फुलते आणि दोन वर्ष टिकते. अशी ही साबुदाणा चकली आज आपण बन बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साबुदाणा चकली बनवण्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये साबुदाणा आता आपण भिजत ठेवायचा आहे. साबुदाण्यामध्ये साबुदाण्याच्या तिप्पट पाणी ओतून असाच एक तास भिजत ठेवायचा आहे. एक तासानंतर बघा इथे साबुदाणा फुलून वरती आलेला आहे. यातील जादाचं पाणी काढून टाकायचं, अगदी थोडंसं पाणी ठेवायचं आणि असंच झाकून ठेवायचं सात ते आठ तासासाठी, किंवा सकाळी भिजत ठेवायचा म्हणजे रात्रीपर्यंत साबुदाणा चांगला भिजतो. बघा इथे किती छान मऊ भिजलेला आहे. आठ तासानंतर बघा इथे साबुदाणा किती छान भिजलेला आहे. अगदी असा सुट्टा करून घ्यायचा, एकसारखा मोकळा करून घ्यायचा. जर साबुदाणा सकाळी भिजवला असेल तर संध्याकाळी यामध्ये एक पातेलभर पाणी उकळायचं, अगदी खळखळ उकळी आणायची आणि यामध्ये साबुदाणा भिजेल, म्हणजे भिजवलेला साबुदाणा असतो तरीही त्यामध्ये आपण उकळतं पाणी पूर्ण साबुदाणा बु बुडेल एवढं पाणी घालायचं. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं ढवळायचं म्हणजे खालीपर्यंत पाणी जाईल, सगळे साबुदाणे आपले त्यात भिजतील. अशा पद्धतीने आपण साबुदाण्यामध्ये पाणी घालायचं, त्यावरती झाकण ठेवायचं, रात्रभर असंच भिजत ठेवायचं. अगदी जास्त पण पाणी नाही घालायचं आणि कमी पण पाणी नाही घालायचं, जेवढा साबुदाणा भिजेल एवढं पाणी घालायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे मी दोन किलो एक किलोच्या प्रमाणात आहे आपला साबुदाणा, त्यामुळे साबुदाणा एक किलो असेल तर दोन किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत. साल काढून असे घ्यायचे आहेत. नेहमी लक्षात ठेवायचं, एक साबुदाणा जेवढा आपण घेतो त्याच्या दुप्पट बटाटा वापर करायचा आहे. आता हे सगळे बटाटे इथे मी खिसून घेणार आहे. स्मॅश करून घेतले तरी चालेल, पण पुरण पुरण यंत्रानं पुन्हा ते आपण पुरणाच्या चाळण असते त्यामधून सुद्धा आपण हे बटाटेचं स्मॅश करून पाडले तरी चालू शकतात, पण ते डबल व्याप होतं. त्यामुळे या प्रकारे करायचं, म्हणजे खिसणून न खिसून घेतले की अगदी छान बा मऊ होतात बटाटे. इथे माझा सगळा बटाटा खिसून झालेला आहे. आता हा बटाटा मी दोन ठिकाणी करणार आहे साबुदाण्याचं मिश्रण तयार करण्यासाठी, कारण यामध्ये मावणार नाही एवढं. इथे मी अर्धा साबुदाणा घेणार आहे आणि अर्धा यातला खिसलेला बटाटा मी दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जिरं टाकायचं आहे एक चमचाभर, आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच पद्धतीने तेवढ्याच प्रमाणात आपण दुसऱ्या भांड्यातसुद्धा काढलेला आहे, तर तेवढ्याच प्रमाणात आपण यातसुद्धा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जिरं टाक टाकायचं आहे एक चमचाभर आणि लाल तिखट टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. हातानंच आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याप्रमाणेच आपण इथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ मळल्याप्रमाणे. साबुदाण्यामध्ये रात्री गरम पाणी टाकल्यामुळे साबुदाणा छान फुललेला आहे, त्यामुळेच साबुदाणा चकली खुसखुशीत होणार आहे. ही प्रोसेस अगदी न विसरता करायची आहे. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आणि त्याचा वापर केला तरी चालू शकतो. इथे साबुदाणा चकलीचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. आता आपण चकली पाडायची जे चकती आहे ती घ्यायची आणि शेवग्यामध्ये टाकायची आणि ते मिश्रण आपण भरायचं आहे त्यामध्ये. इथे उन्हामध्येच मी एक साडी अंथरलेली आहे किंवा आपला कागद असेल प्लास्टिकचा तो अंथरला तरी चालू शकतो, त्याच्यावरती चकल्या पाडल्या तरी चालतात. मी इथे साडीवरतीच चकल्या पाडायला घेतलेल्या आहेत. बघा इथे किती छान चकल्या पाडायला लागलेल्या आहेत. अशाच पद्धतीचे सगळ्या चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. अशाच या आता दोन दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवायच्या. बघा इथे कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळल्यानंतर किती छान चकल्या झालेल्या आहेत. आता इथे मी तुम्हाला तळून दाखवते. ग कढईमध्ये गरम तेल झालेलं आहे. आता त्यामध्ये तक चकली टाकायची आणि तळून घ्यायची. पटकन तळली जाते. बघा इथे किती छान झालेली आहे चकली आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.